Glycemic Index आणि डायबेटीस अतिशय जवळचा संबंध आहे. बऱ्याचदा डायबेटिक पेशंटला लो Glycemic Index असलेले पदार्थ खायला डॉक्टर ॲडवाईज करतात. तर Glycemic Index म्हणजे काय? Glycemic Index असं एक मोजमाप आहे, स्केल आहे, ज्यामुळे आपल्याला असं म्हणजे कळण्यास मदत होते की तुमच्या रक्तातील साखर किती वेगाने वाढू शकते. याची जी रेंज आहे शून्य ते शंभरपर्यंत असते. आता लो Glycemic Index आणि हाय Glycemic Index असणारे पदार्थ कोणते? हे बघा, ज्या पदार्थांमध्ये साखर जास्त असते असे पदार्थ हाय ग्लायसेमिक इंडेक्समध्ये मोडतात आणि ज्या पदार्थात अतिशय कमी प्रमाणात साखर असते असे पदार्थ लो ग्लायसेमिक इंडेक्समध्ये मोडतात. रेंजप्रमाणे बघितलं तर ज्या पदार्थांची ग्लायसेमिक इंडेक्सची रेंज ही पंचावन्नपेक्षा कमी असते असे पदार्थ लो ग्लायसेमिक इंडेक्समध्ये मोडतात. जसं की फळं, भाज्या, डाळी, प्रोटीन्स आपण म्हणूयात, हे सगळे पदार्थ लो ग्लायसेमिक इंडेक्समध्ये मोडतात. मीडियम Glycemic Index, ज्या पदार्थांचा Glycemic Index छप्पन ते एकोणसत्तरमध्ये असतो असे पदार्थ मीडियम ग्लायसेमिक इंडेक्समध्ये मोडतात. आणि हाय Glycemic Index म्हणजे डायरेक्ट जी सिम्पल फॉर्ममध्ये शुगर असते, जसे की आईस्क्रीम, पेस्ट्रीज, सगळ्या प्रकारच्या मिठाया आहेत, असे सगळे पदार्थ हाय ग्लायसेमिक इंडेक्समध्ये मोडतात, ज्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्सची रेंज आहे ती प पंच्याहत्तरपेक्षा जास्त असते आणि यामुळे तुमच्या रक्तातील साखर अतिशय झपाट्याने वाढते आणि डायबेटिक पेशंटला याचा धोकाही होऊ शकतो. आता थोडक्यात काही उदाहरण बघूयात, कोणते पदार्थ आपण रोजच्या जेवणामध्ये घेतो आणि त्यांचा Glycemic Index काय असेल. एक तर पांढरे तांदूळ, भात, त्याचा Glycemic Index पंच्याहत्तर असतो, म्हणजे हाय असतो, म्हणून डॉक्टर भात खायला शक्यतो आपल्याला नको म्हणतात, भात टाळा म्हणतात, कारण भाताचा Glycemic Index हाय आहे आणि तुमची शुगर झपाट्याने वाढू शकते. दुसरा पदार्थ म्हणजे बटाटा, याचा Glycemic Index पंच्याऐंशी म्हणजे अतिशय जास्त आहे, म्हणून ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी बटाटा, वेपर्स असे पदार्थ नक्कीच टाळावेत. तिसरं म्हणजे की डाळी, ज्या आपण वरण करण्यासाठी डाळींचा वापर करतो, त्याच्यामध्ये डाळींची जर रेंज बघितली ग्लायसेमिक इंडेक्सची तीस ते चाळीसमध्ये असते, म्हणजे अतिशय कमी, त्यामुळे तुमची साखर कंट्रोल राहण्यास मदत होईल आणि डायबिटीज लोकांनी प्रोटीन म्हणून सुद्धा याचा वापर केला तर नक्कीच फायदा होईल. आता मसूरची डाळ जर आपण बघितली, त्याचा Glycemic Index बत्तीस एवढा आहे, म्हणजे मसूरची डाळसुद्धा लो ग्लायसेमिक इंडेक्समध्ये येते. डायबिटीज लोकांना नक्कीच त्याचा फायदा होईल जर त्यांनी मसूर डाळीचं प्रमाण त्यांच्या डाएटमध्ये वाढवलं किंवा घेतलं. एक वाटीभर मसूरचं वरण किंवा आमटी जर खाल्ली तर नक्कीच त्यांना फायदा होणार आहे. तर Glycemic Index ज्या पदार्थांचा कमी असतो असे पदार्थ डायबिटीज पेशंटसाठी अतिशय लाभदायक असतात किंवा फायदेशीर ठरतात साखर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी.
आता फळांमध्ये बघूयात. ॲपल म्हणजे सफरचंद, याचा Glycemic Index अडोतीस एवढा असतो. डायबेटिक पेशंटने जर ॲपल रोजच्या रोज खाण्यात त्यांच्या आलं तर नक्कीच त्यांची साखर कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होईल. एक ॲपल जर दिवसभरातून त्यांनी घेतलं तर डायबिटीससाठी अतिशय फायदेशीर ठरणार. दुसरं म्हणजे की आपण ओट्स म्हणूयात, नाश्त्यामध्ये आपण ओट्स खातो. ओट्सचा ग Glycemic Index फिफ्टी फाय म्हणजे पंचावन्न एवढा असतो, कमी आहे, म्हणून डायबेटिक पेशंटला नक्कीच ओट्ससुद्धा चालणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या आणि आनंदी राहा. Take care, bye.